Herle येथे कौतुक महाविद्यालयामध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा. Herle येथे आषाढी एकादशी निमित्त कौतुक विद्यालयाच्या वतीने आदर्श नगर माळभाग Herle नूतन विठ्ठल मंदिर गावभागपर्यंत दिंडी सोहळा पार पडला. याचेच औचित्य साधून येथील कौतुक विद्यालय या शाळेने विद्यार्थ्यांच्या दिंडीचे आयोजन केले होते. विठ्ठल, रुक्मिणी, विविध संतांची मांदियाळी, हातात टाळ घेतलेले वारकरी यांच्या सुंदर वेशभूषा करून विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. या दिंडीला सामाजिक आशय देत ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडीची जोड देण्यात आली. या दिंडीचे नियोजन संस्थेचे संचालक सुनील भोसले व मुख्याध्यापक रेखा सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शुभांगी ढवळे, अक्षिता कोळेकर, ज्योती पाटील, करिश्मा खतीब, शीतल कोळी, प्रतीक्षा पाटील, नीता माळी, श्वेता पाटील, रुपाली घुगरे या सर्वांनी या नियोजनाला साथ दिली.
ज्ञानबा तुकाराम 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 ज्ञानबा तुकाराम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम बोला पुंडलिक हरिदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.